नमस्कार, जेवण एक जीवनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शिळ्या भाताचे थालीपीठ. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शिळे शिळं भात घालून घेत आहे. इथे मी शिळं भात घालून घेतलेले आहे. आता हिरव्या मिरच्या घालते. जसं तिखट पाहिजे तशा मिरच्या घालायच्या. चार पाच लसणीच्या पाकळ्या, थोडंसं थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे बघू शकता असं भात बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. असं आपलं थालीपीठचं पीठ तयार झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक चमच जिरा घालत आहे, चवीप्रमाणे मीठ, दोन चमच कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. वरून मी सिमला मिरची घालत आहे. तुमच्याकडे कोणत्या भाज्या अवेलेबल असतील त्या घालू शकता. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची वरून. असं सगळं मस्त एक एकजीव करून घ्यायचं. आपण आपलं पॅन गरम झालेलं आहे. असं अशा प्रकारे तेल लावून आपण थालीपीठ घालून घेऊया. असे छोटे छोटे थालीपीठ घालून घ्यायचं. आता आपण हे पलटी करून घेऊया. बघू शकता मस्त गोल्डन कलर आलेला आहे. अशा प्रकारे माझी रेसिपी तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.